आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
गुरुवर्य ए टी जोशी यांचा अमृत महोत्सव साजरा. सर्व क्षेत्रातील मान्यवरांनी केले चिंतन. ज्येष्ठ तालुका पेन्शनर असोसिएशन व ज्येष्ठ नागरिक संघाला देणगी. विविध क्षेत्रातील मान्यवरांनी व्यक्त केल्या भावना. कोकणातील ग्रामीण भागामध्ये सन एकोणीसशे त्र्याहत्तर ते दोन हजार नऊ असे तब्बल छत्तीस वर्ष शिक्षण क्षेत्रात सेवानिवृत्तीने काम केलेल्या गुरूवर्य अनंत जोशी यांचा महोत्सवी अभिष्ट अभिष्टचिंतन सोहळा रत्नागिरी जिल्ह्यातील खेडमध्ये ब्राह्मण आळी येथील सभागृहात समाजातील मान्यवरांच्या उपस्थितीत झाला.
अमृत महोत्सवी.
या सोहळ्याला खेड पेन खेडमधील पेन्शनर्स संघटनेचे उपाध्यक्ष प्रकाश वैद्य, ज्येष्ठ नागरिक संघटनेचे अध्यक्ष बाबा आबा निकम, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर, माजी नगराध्यक्ष तथा ज्ञानदीप शिक्षण सं संस्थाध्यक्ष अरविंद तोडकरी, ब्रह्मकुमारी स्वरूपा बहीण, ब्रह्मकुमारी संजीवनी बहीण, संतोष पाटणे, नितीन नांदगावकर यांच्यासह खेड गृहरक्षक दलातील जवान उपस्थित होते. गुरुवर्य ए टी जोशी यांनी खेड शहरासह तालुक्यातील चिंचघर, प्रभुवाडी, कोंडिवली, भिलारे आयनी, धामणी, तळघर आदी गा गावांमध्ये ज्ञानदानाचे काम सेवानिवृत्तीने केले. त्यांनी शिक्षण क्षेत्रात काम करतानाच खेड तालुका परीक्षा मंडळ, प्राथमिक शिक्षक संघ, सर्व शिक्षक संघटना समन्वय समिती, गृहरक्षक दल, अखिल भारतीय ग्राहक पंचायत यामध्ये देखील निष्काम सेवा केली. सन दोन हजार नऊमध्ये शिक्षण क्षेत्रातून निवृत्ती घेतल्यानंतर देखील त्यांनी खेड तालुका पेन्शनर्स असोसिएशन, खेड तालुका ज्येष्ठ नागरिक संघ या संघटनांचा पाया रचण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. त्यांनी घडवलेले विद्यार्थी आमदार, नगराध्यक्ष, उद्योजक, अभियंते, शिक्षक बनून समाजाची सेवा करत आहेत. सर्व क्षेत्रात त्यांचा शिष्यगण असल्याने अमृत महोत्सवी कार्यक्रमाला अनेकांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे आयोजन त्यांची पत्नी अंजली जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे ज्येष्ठ पुत्र अतुल जोशी, सून स्वाती जोशी, कनिष्ठ पुत्र अनुज जोशी, सून स्वरा जोशी यांनी केले होते.
शुभेच्छा देतो. वाढदिवस एक तारखेला झाला आणि मी अनुजला मेसेज टाकला, गुरुजींना वाढदिवसाच्या शुभेच्छा टाका सांगा. त्याप्रमाणे त्यांनी मला लगेच इन्व्हाइट केलं की गुरुजींचा कार्यक्रम चार तारखेला आहे, आवश्यक आहे. गुरुजी शिस्त आज जे का आम्ही घडलो आहे तो दरारा, जी शिस्त आधारयुक्त शिस्त गुरुजींचा दरारा होता आणि ते आम्ही अनुभवलेली आहे. त्यांच्या प्राथमिक अवस्थेत जे आम्हाला जडणघडीत गुरुजी गुरुजी होते, नंतर त्यांच्या कदम निकम मॅडम होत्या, म्हणजे जुने शिक्षकांनी आम्हाला चांगलं मार्गदर्शन केलं. त्यामुळे त्यानंतर एक्याण्णव ते ज्यावेळेला मी दोन हजार सहापर्यंत नगरसेवक होतो त्यावेळेला गुरुजींनी मला वेळोवेळी चांगलं मार्गदर्शन केलं. दोन हजार एक साली तर ते माझे मतदार होते आणि अटीतटीच्या निवडणुकीत निवडणूक कशी जिंकायची, कसं मतदारांशी बोलायचं, वागायचं याचे देखील आम्हाला त्यांनी धडे दिले. आज गुरुजी सेवानिवृत्तीनंतर देखील सर्व संस्थांमध्ये कार्यरत आहेत. हे त्यांचं आरोग्य चांगलं राहण्याचं आहे, तसंच त्यांनी कार्यरत राहावं. त्यांना त्यांना त्यांचा आज अमृत महोत्सव आहे, तर शतक महोत्सव व्हावा, हे तो पाहण्याचा देखील आम्हाला योग यावा, म्हणजे आमचं देखील आयुष्य वाढेल. मॅडम तर मॅडमचा देखील माझा नव्वदपासून संबंध आहे. नगरपालिकेत असताना मॅडमची कार्यपद्धती देखील मी पाहिलेली आहे. दोघांनाही त्यांचं आयुष्य निरोगी राहो अशी मी त्यांना शुभेच्छा देतो.